सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. बाकी तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा. आणि मी आता जस्ट कामावरूनच आलो आहे घरी आणि तर म्हटलं चला लवकरच लाईव्ह घेऊ. काल आपण ह्या टायमाला लाईव्ह घेतला होता, तर म्हटलं बघा आज पण घेऊन आपल्या लाईव्हला कोणी येते का. तर चला लवकर लवकर लाईव्हवर या पटापट पटापट. बाकी सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला या. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा कमेंट करून. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, थंडी वगैरे कशी काय आहे? इकडं खूप थंडी आहे.
कसा निघाला?
मी जस्ट आता कामावून घरी आलो तर खूपच थंडी बाहेर वाजत होती. तर चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्ह करून बघताय कमेंट करून सांगा. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा. तर चला बघू आपली युट्यूब फॅमिली किती लवकर आपल्या लाईव्हवर येत आहे. तर तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट पटापट. बाकी सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा नक्कीच कमेंट करून. पटापट या लाईव्हला. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
ये ना मग ये निघाल ना.
रात्री खूप लांब आपली लाईव्ह गेली होती. उत्तर प्रदेश, व्हीपी, खूप लांब लांबपर्यंत आपला लाईव्ह चालत होता रात्री. आता तुम्ही माझा लाईव्ह करून बघताय कमेंट करून सगळ्यांनी सांगायचं. आणि सगळ्यांनी हिंदी और मराठी में कमेंट करो. सभी को मैं तहे दिल से गुजारिश करूंगा कि सब हिंदी या मराठी में कमेंट करो. लाइक किया इसके लिए धन्यवाद.
लावत नाही घातले तर ते बी घेतला जेवण.
आपका लाइव दिख नहीं रहा है. लाईक करा पटापट पटापट लवकर लवकर.
चला मग करा लवकर मग ये जेवण चालू.
लाईक केलं त्याच्यासाठी धन्यवाद. तुमची कमेंट येत नाही, कमेंट बंद झाली का?
जेवायचं ना तुला?
नमस्कार दाजी. हो नमस्कार सचिन साहेब, तुम्हाला काय म्हणता, बाकी काय चाललंय तुमचं? जेवण वगैरे झालं का? तर चला लवकर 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 या लाईव्हवर. मी जास्त वेळ थांबणार नाही कारण की मी जेवलो नाही, जस्ट कामावून येऊन असा सहज लाईव्हला बसलो होतो. तर म्हटलं चला बघू काय नाही, निवांत आहे. ओके, तर चला पटापट पटापट या लाईव्हवर. बाकी सगळ्यांचं काय चाललंय सांगा लवकर लवकर कमेंट करून.
बंद कर मग नाही तो वाढ.
संगीता ताईला घेऊन येतो लवकर थांबा. हो हो या घेऊन या घेऊन. तर चला पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्ह करून बघताय कमेंट करून सांगा फटाफट. सगळ्यांनी हिंदी आणि मराठीत कमेंट करा. मी जास्त वेळ नाही घेणार तुमचा लाईव्हवर, थोडाच वेळ लाईव्हवर थांबणार आहे.
माहित जेवण काढ.
तर सगळ्यांनी पटापट लाईव्हवर या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय काय नाही कमेंट करून सांगा फटाफट फटाफट.
काय लवकर ते आब्या रिटर्न वरडत बसतोय काय नाही.
जेवायचं नाही का?
या लवकर लवकर लाईव्हवर.
जेवले आता जेवायला.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा फटाफट फटाफट.
झालाय भात बघ.
तुमचे जेवण वगैरे झाले का सांगा. आता दहा वाजलेले आहेत, कोणाकोणाचे जेवण झाले सांगा. ससने दादाला मेसेज करतो. आ, हो हो करा करा.
तर सगळ्यांचंच माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
पप्पा इकडे सरकून बसा.
सगळ्यांनी हिंदी आणि मराठीत कमेंट करा लवकर लवकर. विनंती करतो सगळ्याला. अंधार सोड ना, सर ना साईडला अंधार पडला नको,
मग हे असं करा ना, असं मग.
तुला भात घेऊ खायला?
काय नाही करायचा.
हा
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. अभी लाइक जो नहीं किया सभी को मैं रिक्वेस्ट करता हूँ, सब लाइक करो और हिंदी मराठी में कमेंट करो, रिप्लाई तुरंत मिलेगा आपको.
का इकडे ये. इकडे तरी ये.
आप कहाँ से मेरा लाइव देख रहे हो सभी को बताना होगा.
पैसा बी नाही आपल्याकडे.
तर सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह करून बघताय कमेंट करून सांगा.
इकडे ये ना.
चला लवकर लवकर सगळ्या मित्रांना विनंती करतो, सगळ्यांनी आपल्या लाईव्हला जॉईन व्हायचे पटापट पटापट. सभी का खाना पीना हो गया होगा, अभी दस बज रहे हैं. तर या लवकर या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट.
तुला पाच रुपये देतो. पाच रुपये तुला आवाज दे.
ससाने दादाला मेसेज करतो. आ, हो लवकर मेसेज करा, लवकर घेऊन या.
तुला आवाज दे.
गुडे
तर चला पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्हला आपल्या टाइम झाला वाटते थोडा, कालपेक्षा जरा जास्त.
गुडे
लवकर लाईक करा प्लीज.
गुडे ए गुडे ए गुडे
बरेच जण आपलं लाईव्ह बघताय, लाईक करत नाही. तुम्ही लाईक करा लवकर लवकर, सगळ्यांनी लाईक करा पटापट फटाफट फटाफट लाईक करा.
गुडे
सभी को मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ लाइक करो.
आय ते नाही
और लाइव कहाँ से देख रहे हो बताना, लाइव से जाओ मत प्लीज. मैं आपको रिक्वेस्ट करता हूँ, लाइव से कोई भी जाओ मत.
पाच रुपये द्यायला.
मम्मी पाच रुपये दिले.
लाईव्ह वरनं कोणीही जाऊ नका. लाईक करा, कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल तुमचा.
हे ते दिले
राजेश ससाणे लाईक डन भाऊजी, मी आलो. ओके, thank you आल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा पटकन. आज थोडं कामात गेलो होतो त्यामुळं मला थोडा लेट झाला यायला लाईव्हला, त्यासाठी सॉरी. तर या लवकर लवकर लाईव्हवर, पटापट लाईव्ह करा, लाईक करा पटापट. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा बरं. Like done.
तू जेवण कर.
या लवकर लवकर.
ए वाजू नको.
दादू वाजू नको रे.
दे पाच रुपये.
आ, बाकी जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा सगळ्यांचं.
मला देत नाही
कुठून बापा
तो कुठून आणणार? पप्पा
कोणीही लाईव्ह जाता कामा नये, सगळ्यांनी पटापट कमेंट करायचं, लाईक करायचंय. नमस्कार. तिथे साईडला सरक रे मधातून. चला पटापट पटापट या लाईव्हला.
हा
दुकान बंद आहे. तू चल ना मग.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय काय नाही सांगा लवकर लवकर या
पुढे जाय. तुला पण पाच रुपये दे.
थांब
लाईव्हवर पटापट
ए नको मी असं
ना, मी माझ्या
पटापट.
जाऊ का?
हातात
जेवण वगैरे झालं का तुमचे सांगा फटाफट.
हा
मी नाही जाणते
थांब ना. चल रे,
नमस्कार दाजी.
मी नाही जाणते.
तुझा
तुला काय घ्यायचं ते आण. तुला मी काय नाही आणून देणार.
नमस्कार.
त्याला काय आणायचंय मग तुला द्या.
गाव कोणतं? माझं गाव आहे जालना.
मग मी त्याला काय नाही आणणार.
कसे आहे गाणे? एकच नंबर,
लोकांचे काम ऐकायला एक नंबर असतो.
एकच नंबर भाऊजी गाणं. ओके. नमस्कार सचिन दादा, दीपालीताई welcome तुमचं आणि तुम्हाला सगळ्यांचंच welcome आपल्या चॅनलमध्ये, मनापासून स्वागत आहे. नमस्कार ससाने दादा, दीपालीताई नमस्कार. आणि आपले दुसरे दादा आलेले आहेत, त्यांचं नाव आता इंग्लिशमध्ये मला येत नाही.
पुढे जेवण करायसाठीच म्हणाले तुला आज जायचं
तर दादा तुमचं नाव परमेश्वर आहे का मला सांगा, कारण की मला तुमचं नाव वाचता येत नाही.
नाही, मला नाही जेवायचं, मला मला येणे घालून तुम्ही दहा जाते.
आणि तुम्ही आता लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
का?
काय चार्जिंग करा ह्याला.
मग मी मोठं पाच
तर चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट कमेंट करा सगळ्यांनी.
हे चार्जिंग करा.
आणि सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का सांगा फटाफट.
हे चार्जिंग करा.
बरं नंतर
आता करा.
दीपाली ताई नमस्कार. आणि यांचं नाव मला वाटतं बहुतेक परमेश्वरच असायला पाहिजे. अं, तर चला पटापट पटापट.
दादू सर,
परमेश्वर बनसोडे, मुक्काम
अरे दादू सर,
मी लावायलो.
पोस्ट खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ए नको, पप्पा बोलते ठेव तू ना दाद्या मनाने काय काम करत जाऊ नको हा.
ओके, thank you दादा तुम्ही सांगितल्याबद्दल. आणि सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा लवकर लवकर. लाईव्ह होऊन जाऊ नका. लाईव्ह कुठून बघताय सांगा.
मी लावायलो पा.
आता ज्येष्ठ आपले बरेच जण वाच लाईव्ह करत आहेत, तर सगळ्याला विनंती आहे लाईक करा प्लीज. मी जास्त वेळ थांबू शकत नाही, माप माफी असावी. बरं हो चालेल चालेल, असं काहीच नाही. मी स्वतःच लाईव्ह थोड्या वेळाने बंद करणार आहे.
सर तुझे पाय दुखत बघ, मागून किती घाण आहे.
मी गाडीवर आहे. ओके, thank you सांगितल्याबद्दल. तर दीपालीताई तुमचं जेवण वगैरे झालं का?
एवढं तू चार तिकडे नेलीस ना एक.
निळ्या कलरची.
नाही, माझं जेवण अजून झालं नाही. मी जस्ट कामावरूनच आलोय आणि सहज लाईव्हला बसलो, म्हटलं बघावं थोडा लाईव्ह घेऊन. तर वाट बघत होतो तुमच्या लाईव्हची सगळ्यांचीच. म्हटलं बसू थोडा वेळ, पाच दहा मिनिटं अजून.
ए, ये तुझी येणे
मला जेवायचं आहे आता. मी आताच कामावर आलोय आणि लाईव्ह चालू केला, म्हटलं बघावं थोडं लाईव्हला येऊन.
पुढे ये येणे घालते.
तुमचं झालं का जेवण? माझे झाले जेवण. अच्छा ठीक आहे.
ए ये ग.
हा बाय, एक मिनिट.
बघा पा.
परवा दिवशी येणार आहे गावाकड. बरं ठीक आहे या. हा मग होते ना, लाव ना.
चार्जिंग होत.
दीपाली ताई आणि सचिन साहेब नमस्कार.
कव्वा झाल्यात मग मला.
हो.
हो झालं दीपाली ताई जेवण. तर लाईक करा सगळ्यांनी. तुमच्या रीलला लाईक केलं आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटापट. हा बाकी सगळ्यांचं काय चाललंय? नेटवर्क प्रॉब्लेम आहे माझा रे यार. ताई कुठे गेल्या दाजी? ताई आहे, प्रज्ञासोबत बाहेर बसलेली आहे. ताई पण आहे. साडे दहा वाजले.
ससने दादा नमस्कार हो. जेवण झालं का सचिन साहेब आणि दीपाली ताई? दीपाली ताई, दीपाली ताई सब केलं आहे ताई. सचिन साहेब संगीता ताईंना बोलवा.
आता हाता काढू नको.
बर ओ ओ ओ. ल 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 ल. हो सचिन दादा, मी पण केलं सब तुम्हाला. चला ठीक आहे, एकमेकाची साखळी जॉईन करत चला सगळ्यांनी. धन्यवाद ताई.
धर एक टॉप घाल.
जिथे खातो
धन्यवाद ताई.
गार झाला.
एक मिनिट, मला फोन येतोय थोडा. सर्व लाईव्ह कोणी जाऊ नका, एक मिनिट थांबा. आयला लाईव्ह कट होते वाटते,
कोणाचा फोन?
कोणीच नाही आहे.